स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि या निवडणुकाच्या अनुषंगाने अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी. या अकलूज नगर परिषदेसाठी बरेचसे उमेदवार नगरसेवक पदासाठी कंबर कसून आहेत, परंतु अकलूजच्या जनतेला नगरसेवक कसे हवेत, अकलूजच्या जनतेला नक्की सत्ता कोणाची हवे, याच अनुषंगाने आज आपण अकलूजमधील काही तरुण युवकांकडे आले, ते तरुण बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपण विचारणार आहोत की नक्की त्यांच्या मनातील सत्ता कोणाची हवी. नमस्कार.
हां, बोला.
इथलेच का?
हा, इथलेच.
काय आता अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं नक्की सत्ता कोणाची येईल, मोहिते पाटलाची का भाजपची?
सत्ता इथं पहिल्यापासून मोहिते पाटलांचीच आहे आणि त्यांचंच येणार आहे इथं.
का असं बरं वाटतं तुम्हाला मोहिते पाटलाची येईल?
कारण की पहिल्यापासून आम्ही त्यांनाच साथ देतो.
पहिल्यापासून तुम्ही त्यांना साथ देता, त्यामुळे मोहिते पाटलांची सत्ता येईल.
पहिल्यापासून. हा, सत्ता.
भाजपने देखील चांगलं कार्य केलं की.
केलेत केलेत, त्यांनी पण भरपूर केलेत.
बरं,
पण पहिल्यापासून आम्ही मोहिते पाटलांना आम्ही त्यांच्याकडेच.
मोहिते पाटील त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे.
तुमचं काय नाव?
रोहिदास काळे.
काय वाटतं सत्ता कोणाची? थेट प्रश्न आहे, सत्ता कोणाची?
मोहिते पाटीलच.
का बरं असं वाटतं मोहिते पाटलाची यावी?
ते पहिल्यापासून आमचं हेच आहे पहिल्यापासूनच.
पहिल्यापासूनच आहे.
हो.
म्हणजे एकंदर तुमचा प्रभाग किती?
हां,
प्रभाग नंबर किती आहे तुमचा?
प्रभाग नंबर येतो 11.
11. तुमचा 11च मध्ये येतं ना?
हो.
तर 11 मध्ये मोहिते पाटलाचा उमेदवार कोण आहे?
नाशिक आबा सोनवणे.
नाशिक आबा सोनवणे येतील निवडून त्या प्रभागातून?
हो, येतील.
येतील. म्हणजे एकंदरीत या नगर परिषदेवरती मोहिते पाटलाची सत्ता येईल.
हो.
एकंदरीत नगर परिषदेवरती मोहिते पाटलांची सत्ता येईल अशी या तरुण युवकांमधून बोललं जातंय. थेट प्रश्न, अकलूज नगर परिषदेला सत्ता कोणाची येईल, मोहिते पाटील की भाजप?
मोहिते पाटील या पाहिजे.
मोहिते पाटील यायला पाहिजे. का असं वाटतं मोहिते पाटीलच येतील?
याय पाहिजे.
यायला पाहिजे. मोहिते पाटीलच यायला पाहिजेत. काय वाटतं सत्ता नक्की कोणाची यावी, भाजपची का मोहिते पाटलाची?
मोहिते पाटील.
का असं वाटतं बरं मोहिते पाटलाची सत्ता यावी?
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. या कामाच्या जीवावरती येतील का निवडून? येईल त्यांची सत्ता?
100.
कामाच्या जीवावर 100% त्यांची सत्ता येईल असं यांच्याकडून बोललं जातं. अकलूज नगर परिषदेला सत्ता कोणाची यावी, मोहिते पाटील की भाजप?
मोहिते पाटीलची
का असं वाटतं मोहिते पाटलाची यावी?
पहिल्यापासून तीच आहे.
पहिल्यापासून ते, मग आता यंदा बदल करायला नको का?
मोहिते पाटीलच येईल.
मोहिते पाटीलच येणार. मोहिते पाटीलच येणार आहेत. तुम्हाला काय वाटतं?
हो.
कोण येतील?
मोहिते पाटीलच.
मोहिते पाटीलच. हे बोलतायत म्हणून बोलतायत का तुम्हाला वाटतंय?
नाही ना, आम्हाला वाटतंच मोहिते पाटीलच.
कोण यावं? मोहिते पाटील. मोहिते पाटलाची क्रेज अकलूज नगर परिषदमधून जरा जास्तच आहे लोकांना. अकलूज नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आता काय वाटतं या अकलूज नगर परिषदेला सत्ता कोणाची येईल, मोहिते पाटील का भाजप?
मोहिते पाटील. मोहिते पाटील.
का असं वाटतं तुम्हाला की मोहिते पाटलाची सत्ता यावी?
आमचा विकास केलेला आहे त्यांनी.
काय विकास केला आहे?
काय घरकुल झालेला आहे, पाण्यात झालेला आहे,
मग मोहिते पाटलाचंच येणार का?
मोहिते पाटलाच येणार.
मग यंदा सत्ता बदल करायला नको का?
नाही नाही, मोहिते पाटलाचंच आम्ही माणसं आहे, मोहिते पाटलालाच मतदान आमचं होणार.
कोण आहे तुमच्या प्रभागातून उमेदवार? कोण आहे मोहिते पाटील?
आता कोण नाशिक आबा काय, नाशिक आबा कोण तर आहे वाटतं.
नाशिक आबा आहेत. येतील का नाशिक आबा या प्रभागात?
येतील, येणार की येणार.
येणार. मोहिते पाटीलची किती सीटं या प्रभागातून या नगर परिषद?
आता काय ते सांगता येणार ना आम्हाला बरं का, पण मोहिते पाटला सत्ता आहे.
हां, पण सत्ता मोहिते पाटलाची यावी, सत्ता मोहिते पाटलाची यावी असं एकंदरीत बोललं जातं आहे. मामा, काय वाटतं तुम्हाला, सत्ता कोणाची यावी?
आपल्या का त्यातलं माहीत नाही.
बरं, माहिती नाही. मग भाजपचं येईल का मोहिते पाटलाची येईल? कोणाची येईल?
भाजप येईल.
भाजपची येईल. एकंदरीत भाजपचे देखील क्रेज अकलूजमधून भरपूर आहेत, ज्येष्ठ आहेत, परंतु भाजपची सत्ता येणार यांचं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, नक्की कोणाची सत्ता यावी?
आमची दादांची इच्छा यावी फक्त राष्ट्रवादीमधून.
राष्ट्रवादी. मग कोणची राष्ट्रवादी, शरद पवारांची का अजितदादा?
हां, नाही नाही, विजय दादांची आमच्या.
विजयदादांची.
हां
विजयदादांची राष्ट्रवादी म्हणजे या नगर परिषदेला मोहिते पाटलांची सत्ता यावी असं स्पष्टीकरणचं मत या अकलूज नगर परिषदेच्या सामान्य नागरिकांचं आहे.
हां, बोलतो.
आपल्याबरोबर बोलण्याकरता अकलूज नगरीतील तरुण युवक आहेत आणि या तरुण युवकांना आपण विचारणार आहोत की अकलूज नगर परिषदेवरती कोणाची सत्ता यावी. तर भैया, प्रथमतः नमस्कार, या तुम्ही या पुढं.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रोहित सोनवणे.
काय वाटतं, अकलूज नगर परिषदेवरती सत्ता कोणाची येईल, भाजपची येईल का मोहिते पाटलांची येईल?
मोहिते पाटील. मोहिते पाटील.
का असं?
वैयक्तिक काय आता आमचं पहिल्यापासून हेच आहे, मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटील.
पहिल्यापासून मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटील, दुसरा इथला कुठला उमेदवार तुम्हाला चालणारच नाही का?
पहिल्यापासून मोहिते पाटील कारण.
नाही चालणार.
नाही नाही, फक्त मोहिते पाटील.
मोहिते पाटील. या प्रभागातून कोण उमेदवार आहेत मोहिते पाटलांचे?
नाशिक आबा सोनवणे.
येतील का निवडून?
100%.
100% येतील. पण त्यांना तगडा आव्हान देण्यासाठी भाजपचे सोमनाथ भोसले देखील आहेत समोरून.
आहेत की.
मग त्यांना किती काय पडतील का या भागातून, प्रभागातून मत?
पडतील पण निवडून नाशिक आबा सोनवणे, मोहिते पाटील.
निवडून नाशिक आबा सोनवणेच येणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत या भाजपवर, या नगर परिषदेवरती कुणाची सत्ता येईल?
नगर परिषदेवरती शिवरत्न बंगल्याची सत्ता येणार. भाजपचं काय माहिती आहे का, राम सातपुते फक्त पैसे देऊन लोक गोळा करतोय, बाकी काय ना त्या मागे जनता नाही.
बर
पैसे देणारा माणसा आहे सत्ता लय दिवस झालं, आठवडा 15 दिवस टिकते. आज उद्या त्यांना पैसे द्यायचं बंद केले की त्याच्या पाठीमागची सगळी जनता जाणार.
बर.
आणि पहिल्यापासून मोहिते पाटलांनी विकासाचं राजकारण केले, जातीभेद कधी केलेला नाही, सगळ्याला सोबत घेऊन आतापर्यंत राजकारण केले. त्याच्यामुळं मोहिते पाटलांची सत्ता नगर परिषदेवर राहणार. 26च्या 26 जागा मोहिते पाटलांच्या येऊन 27 नगराध्यक्षसुद्धा मोहिते पाटलांचाच असणार.
26च्या 26 जागा या मोहिते पाटलांची येऊन नगराध्यक्षपद देखील हा मोहिते पाटलांचाच असेल. तरुण युवकांमधून हे मोहिते पाटलांची क्रेज आपल्याला आज अकलूजमधून पाहायला मिळाली.